chicken पण मस्त मॅरिनेट झालंय. तर आज दिवाळीची शॉपिंग करायला गेलते, पण शूट करायला काय भेटलं नाही. मला चक्कर येऊन पडले होते आणि काका आणि मावशी होती माझ्यासोबत, म्हणून तरी बाजार थोडासा केला आणि आज बिर्याणी बनवणार आहे. तर आता तांदूळ शिजवून घेते. तर आधी धुवून घेते. तर मी बिर्याणीचे तांदूळ मागितले होते, पण मला हे तांदूळ दिलेत. तर ह्याची पण बिर्याणी होती. तर मी पूर्ण तांदूळ नाही शिजवून घेणार, अर्धेच तांदूळ शिजवून घेणार आहे. तर आता पाणी घेतलं, आता चुलीवर ठेवते. तर आज माझी आई आणि पप्पा पण आहेत, तर म्हणून आज जास्तच बनवते. तर आता चिकनला मसाले लावून ठेवते त्यावर. तर मी अर्धा किलो chicken घेतलंय आणि एक दह्याची पुडी आणली. तर मी पूर्ण नाही टाकणार, अर्धीच टाकणार आहे. तर मी येताना मसाले पण खालूनच आणले. तर हा बिर्याणीचा मसाला, हा गरम मसाला, तर ही काळी मिरी पावडर आणि हे अद्रक लसूण पेस्ट. तर आता हे मसाले लावून घेते चिकनला. तर हळद विसरले होते टाकायची, तर हळद टाकून घेते. तर चिकनला मसाले लावून झाले, तर आता थोडंसं झाकून ठेवते. तर पाणी उकळतंय तर मी कांदे कापून घेते. तर ह्याच्यासाठी मी 4 कांदे घेतले. तर पाणी उकळायला लागले, आता थोडंसं तेल टाकते आणि तांदूळ टाकून घेते. तर मी तेजपत्ता आणि खडे मसाले आधीच टाकले त्याच्यात.
तर आता पटापट कांदा कापून घेते. कांद्याला पण मस्त उकळी आली. तर आता कांदा कापून झाला, तर टोमॅटो कापून घेते. तर तांदूळ थोडेसे हलवून घेते. तर तांदूळ शिजलेत का बघते आधी. तर हे झालेत, आता उतरवून घेते. तर ह्या टोपात पाणी आहे म्हणून तांदूळ चाळणीमध्ये काढून घेते सुकण्यासाठी. तर आता तांदूळ झालेत काढून. मी कढईमध्ये आज बनवणार आहे. तर ह्याला मी माती लावून घेतली मागून. आता तेल टाकून घेते. आता तेल तापले, आता कांदा टाकून घेते. तर आता टोमॅटो टाकून घेते. तर हे बघा, टोमॅटो आणि कांद्याची मस्त ग्रेव्ही झाली. तर आता chicken पण टाकून घेते. chicken पण मस्त मॅरिनेट झाले.
हे थोडा वेळ मी झाकून ठेवते. तर मी याच्यावर थोडंसं पाणी ठेवणार आहे, जर चिकनला लागलं तर ह्याच्यातलंच होतील. तर चिकनला मस्त उकळी आली आणि आवाज पण मस्त येतोय. तर हे जरा मी उघडून बघते आणि chicken जरा हलवून घेते. तर हे शिजले, आता मीठ टाकून घेते. मोठं मीठ टाकणार आहे. तर आता तांदूळ टाकून देते. कोथिंबीर कापून घेते. कोथिंबीर टाकून देते आणि हलवून घेते. तर हे मी झाली का बघते आणि झाली असेल तर उतरवून घेते. तर ही झाली. आता वरून कोथिंबीर टाकते आणि उतरवून घेते. तर आता उतरवून घेते. तर आता वाढून घेते आणि पप्पा आणि आई नंतर जेवणार आहेत म्हणून मी आधी घेते. तर आज पप्पांनी मला कोशिंबीर बनवून दिली. आता जेवते मी. तर या जेवायला. तर मस्त बिर्याणी झाली. जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की करा. जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.